नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. न्यायप्रक्रिया गतिमान करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्तींची संख्या 75 वरून 94 पर्यंत वाढवणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. नोंदणीकृत खासगी सावकारांकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील टोल नाक्यांमुळे प्रवाशांची होणारी गैरसोय संपुष्टात आणावी, खासदार सचिन तेंडुलकरचं मुख्यमंत्र्यांना पत्र. नवी दिल्ली ते कोलंबो थेट हवाई सेवा लवकरच, पंतप्रधान. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिनिधी सभेला नागपूर इथं प्रारंभ. मुंबई उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्तींची सध्याची 75 ही संख्या वाढवून ती 94 इतकी करायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. त्यामुळे न्यायप्रक्रिया अधिक वेगानं होऊ शकेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत जाहीर केलं. एका निवेदनाद्वारे त्यांनी विविध निर्णयांची माहिती सभागृहाला दिली. दोषारोप सिद्धीचं प्रमाण वाढावं यासाठी उत्कृष्ट तपास करणारा पोलीस अधिकारी आणि न्यायालयात प्रभावी बाजू मांडणारा सरकारी वकील यांना यापुढे मुख्यमंत्री पदकानं सन्मानित करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. सरकारी वकिलांना यापुढे मुदतवाढ देताना त्यांच्या कार्याद्वारा दोषसिद्धीचं प्रमाण 25% जास्त असण्याची अट घालण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या औद्योगिक वसाहतीमधल्या उद्योगांना आता उद्योग उभारणीसाठी केवळ MIDCच्या परवानगीची आवश्यकता राहणार आहे. पालिकेची वेगळी परवानगी त्यांना घ्यावी लागणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केलं. राज्यातल्या विनाअनुदानित माध्यमिक शाळांच्या मूल्यांकनाचा आढावा हे अधिवेशन संपल्यावर घेण्यात येऊन पुढील 4 ते 5 वर्षात टप्प्याटप्प्यानं अनुदान दिलं जाईल, असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. अस्लम शेख यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या अशासकीय विधेयकावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. यापुढे शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेला प्राधान्य देण्यासाठी शैक्षणिक मूल्यांकनावर भर दिला जाणार आहे. केंद्राच्या मदतीनं फिरत्या प्रयोगशाळा आणि ग्रंथालयं राज्यभर उपलब्ध केली जातील, असंही तावडे म्हणाले. नांदेडच्या सचखंड गुरुद्वारा प्रबंधन मंडळाची स्थापना करणारं विधेयक विधानसभेनं आज मंजूर केलं. या विधेयकानुसार आता 17 सदस्यांच्या मंडळापैकी निम्म्या सदस्यांच्या नेमणुका अथवा निवड झाली तरी मंडळाचा कारभार सुरू करता येणार आहे, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे.
राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणीकृत खासगी सावकारांकडून कर्ज घेतलं असेल त्यांचं कर्ज माफ करायचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत केली. या निर्णयामुळे 2 ते 2.5 लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 1 लाख रुपयांऐवजी 5 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याबाबत सरकार विचार करत असल्याचं पुनर्वसन आणि मदत कार्यमंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत सांगितलं. सरकार भाकड जनावरांसाठी गोकुळ योजना आणणार असल्याची घोषणा खडसे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर या पाक्षिकात भारताच्या नकाशातून काश्मीरचा भाग वगळल्याप्रकरणी सरकारनं माफी मागावी अशी मागणी करत विधान परिषदेत आज विरोधकांनी सभात्याग केला. या संदर्भात पाक्षिकाच्या संपादकांनी दिलगिरी व्यक्त करत चूक मान्य केली आहे. त्यामुळे राज्यस्तरावर हा चर्चेचा विषय होऊ शकत नाही असं स्पष्टीकरण संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी दिलं. मात्र यावर विरोधकांचं समाधान झालं नाही. तालिका सभापती प्रकाश बिनसाळे यांनीही हा गंभीर विषय असल्याचं सांगत सरकारनं याची तातडीनं दखल घेऊन माहिती द्यावी अशी सूचना केली. बेकायदा वाळू उत्खनन रोखण्याच्या दृष्टीनं नवं सुधारित वाळू धोरण येत्या 1 महिन्याच्या आत निश्चित केलं जाईल अशी माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. शेकापच्या जयंत पाटील यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. पुणे शहरामध्ये स्वाईन फ्लूबाबत रुग्णांसाठी 75 मोफत उपचार केंद्र सुरू केल्याची माहिती पुण्याच्या आमदार मेधा कुलकर्णी यांनी आज दिली.
शासकीय दूध डेऱ्या बंद करण्याचा घाट मागील सरकारच्या अनेक आडमुठे धोरणामुळे आज मितीला घातला जातो.
क्रिकेटपटू आणि राज्यसभेतील सदस्य सचिन तेंडुलकर यानं महाराष्ट्रातल्या टोल नाक्यांवर एक प्रकारे शारीरिक आणि मानसिक टोल वसूल केला जातो अशा शब्दात आपली नाराजी व्यक्त केली आहे.
माननीय मुख्यमंत्री आणि दुग्धविकास मंत्री यांनी याकडे लक्ष घालून हा कामगारांचा जो उपासमारीचा एक फार मोठा विषय आहे.
या संदर्भात सचिननं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवलं असून टोल स्वीकारण्याच्या पद्धतीमध्ये फेरविचार करण्याची विनंती केली आहे. प्रवाशांच्या गैरसोयीचा विचार शासनानं करावा असंही या पत्रामध्ये सचिननं नमूद केलं आहे. याविषयी सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून सरकार सचिनच्या मताचा विचार करत असून प्रवाशांची टोलच्या जाचातून मुक्तता लवकरच करेल असं स्पष्ट केलं आहे.
भारतरत्न श्री सचिन तेंडुलकरजी यांनी जे पत्र लिहिलेलं आहे, टोलवर जी गर्दी होते, त्यांनी ज्या अडचणी येतात त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि कालही मी सभागृहामध्ये सांगितलं कशा प्रकारे मागच्या सरकारने टोलच्या संदर्भात निर्णय केले, कशा प्रकारे त्यांनी मोठ्या प्रमाणात टोलला मान्यता दिली, त्या मान्यता देताना कशा प्रकारे जे ॲग्रीमेंट्स केले ते फक्त टोल ऑपरेटरच्या बेनिफिटचे केले, अशा अनेक गोष्टी काल मी सांगितलेल्या आहेत. आणि याच्यावर आम्ही वर्किंग देखील करतो आहोत. जाचक टोलमधनं कशा प्रकारे सामान्य माणसाला मुक्ती देता येईल याचाही प्रयत्न, याचाही अभ्यास आम्ही कशा प्रकारे करतोय हेही मी विधानसभेत सांगितलेलं आहे. श्री सचिन तेंडुलकरजींनी जे सांगितलं जरूर विभागाला त्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आता जोपर्यंत हा टोल त्या ठिकाणी आहे तोपर्यंत लोकांना सीमलेसली तिथनं जाता आलं पाहिजे या संदर्भातलं वर्किंग आम्ही करू. भारतरत्न सचिन तेंडुलकरजींच्या पत्राचा आम्ही अतिशय सिरियस कॉग्निझन्स घेतला आहे.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. सेशेल्स आणि मॉरिशसला भेट दिल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या श्रीलंका भेटीसाठी आज कोलंबोमध्ये दाखल झाले. पंतप्रधानांच्या उपस्थितीत उभय राष्ट्रांमध्ये 4 प्रमुख सामंजस्य करारांवर स्वाक्षरी झाल्या. व्यापार आणि वाणिज्य यामध्ये उभय देशात सहकार्य करण्यात येणार असून युवक विकास कार्यक्रम संयुक्तपणे राबवला जाणार आहे. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांचं स्मारक श्रीलंकेमध्ये उभारण्यात येणार आहे. याचबरोबर व्हिसा आणि सीमाशुल्क विषयक करारही यावेळी करण्यात आले. दोन्ही देशांचं ऐतिहासिक पारंपरिक नातं असून हे संबंध अधिक मजबूत करण्यावर श्रीलंकेचा भर असेल असं श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष मैत्रीपाल सिरिसेना यांनी यावेळी जाहीर केलं. नवी दिल्ली ते कोलंबो अशी थेट हवाई सेवा लवकरच सुरू केली जाणार असून यामुळे पर्यटन क्षेत्राला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. गेल्या 28 वर्षातली भारताच्या पंतप्रधानांची ही पहिलीच श्रीलंका भेट आहे. या दौऱ्यामुळे द्विपक्षीय संबंधांना नवी दिशा मिळणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरकार्यवाह पदासाठी माझं नाव चर्चेत आहे, पण सैन्याची कामगिरी चांगली होत असताना सैन्य प्रमुख बदलण्याची आवश्यकता नसते, तेव्हा याबाबतचा निर्णय उद्या होण्याची शक्यता आहे असं संघाचे सहसरकार्यवाह दत्ताजी होसबले यांनी म्हटलं आहे. संघाचे अखिल भारतीय प्रतिनिधी सभेला आजपासून नागपुरात रेशीमबाग मैदान परिसरात सुरुवात झाली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 370व्या कलमाद्वारे काश्मीरला विशेष दर्जा द्यायला संघाचा कायम विरोध होता आणि यापुढेही तो तसाच राहील असं सांगून होसबले म्हणाले की सध्या काश्मीरमध्ये जे काही चाललंय ते संतापजनकच आहे, पण त्यावरून केंद्र सरकारच्या कामगिरीबाबत घिसाडघाईनं मत व्यक्त करणं योग्य होणार नाही. या सरकारनं गेल्या 10 महिन्यात उत्तम कामगिरी केली असून त्यांचा कारभार योग्य दिशेनं सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
आणि यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. हवामान. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला, तर उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं होतं. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37 आणि किमान 22, नागपूर 34 आणि 18, पुणे 34 आणि 16, औरंगाबाद 32 आणि 19, नाशिक 31 आणि 16, कोल्हापूर 35 आणि 21, रत्नागिरी 35 आणि 20, सोलापूर 38 आणि 22 आणि अमरावती कमाल 28 आणि किमान 18 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्याय प्रक्रिया गतिमान करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्तींची संख्या 75 वरून 94 पर्यंत वाढवणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. नोंदणीकृत खासगी सावकारांकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील टोल नाक्यांमुळे प्रवाशांची होणारी गैरसोय संपुष्टात आणावी, खासदार सचिन तेंडुलकरचं मुख्यमंत्र्यांना पत्र. नवी दिल्ली ते कोलंबो थेट हवाई सेवा लवकरच, पंतप्रधान. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिनिधी सभेला नागपूर इथं सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये संपूर्ण कृषी व्यवस्थेचा गाडा मोसमी पावसाच्या बेभरवशाच्या चाकांवरच चालतो. शेतीसाठी सुनियोजित सिंचनाचं महत्त्व तसंच पीकनिहाय जलनियोजन याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ कृषीतज्ज्ञ डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.